D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तारपा हे केवळ एक पारंपरिक वाद्य नसून आदिवासी जीवनाचा आत्मस्वर आहे. निसर्ग, अध्यात्म आणि सामूहिक जीवनशैली यांचा सुरेल संगम म्हणजे तारपा. देवकार्य, विधी, सण, उत्सव, सामूहिक नृत्य आणि उपासना यातून घुमणारा हा नाद आदिवासी समाजाला एक लयीत बांधतो. अशा या तारप्याला राष्ट्रीय पातळीवर सन्मान मिळवून देणारे पालघर जिल्ह्यातील वाळवंट गावचे सुपुत्र ज्येष्ठ तारपावादक भिकल्या लाडक्या धिंडा यांना भारत सरकारकडून पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला असून या सन्मानामुळे संपूर्ण आदिवासी समाजात आनंद आणि अभिमानाची लाट उसळली आहे. तारपा हा केवळ ऐकण्याचा अनुभव नसून अनुभवाची साधना आहे. निसर्गातून जन्मलेले सूर, वाऱ्यांशी संवाद साधणारा नाद आणि माणसाच्या अंतःकरणाला स्पर्श करणारी लय या साऱ्यांचा संगम तारप्यात दिसून येतो. आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक जीवनात तारप्याला अनन्यसाधारण महत्त्व असून हा नाद केवळ संगीत न राहता सामूहिक चेतनेचा आवाज बनतो. निसर्ग, मानव आणि अध्यात्म यांच्यातील नातं जोडणारा हा स्वर म्हणजेच आदिवासी संस्कृतीची ओळख आहे. भिकल्या धिंडा यांना तारपा वाजवण्याचा वारसा आजोबांकडून मिळाला. गुरे चारत असताना अवघ्या दहाव्या वर्षी त्यांच्या जीवनात तारप्याचा नाद उतरला. जंगल, डोंगर, वारा, पक्षी, माती या साऱ्यातून त्यांनी सूर शिकले. त्यामुळे त्यांच्या बोटातून निघणारे सूर शिकवलेले नसून जगलेले आहेत. ते तारप्याबद्दल बोलतात तेव्हा केवळ विद्याविषयी नाही तर संपूर्ण जीवनसृष्टी मांडतात. तारप्याची निर्मिती, त्यांचे सांस्कृतिक अर्थ आणि आदिवासी जीवनातील स्थान हे ते अत्यंत साधेपणाने पण खोल आशयासह मांडतात. भिकल्या धिंडा यांच्या कलेची दखल यापूर्वीही घेतली गेली होती. दोन हजार बावीस साली नवी दिल्ली येथील संगीत नाटक अकादमीकडून त्यांना अमृत पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. आता मिळालेला पद्मश्री पुरस्कार हा त्यांच्या वैयक्तिक कलेपेक्षा त्यांनी जपलेल्या परंपरेचा, संस्कृतीचा आणि तारप्यावरील अपार प्रेम गौरव आहे. हा सन्मान म्हणजे मुख्य प्रवाहाने आदिवासी संस्कृतीला दिलेली मान्यता असल्याचे मानले जात आहे. दोन हजार तेवीस साली नाशिक येथे झालेल्या प्रगतशील लेखक संघाच्या तिसऱ्या जिल्हा साहित्यिक संमेलनाचे उद्घाटन म्हणूनही भिकल्या धिंडा उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी आदिवासी बोलीत केलेल्या मार्मिक आणि आशयपूर्ण भाषणाने उपस्थितांची मने जिंकली होती. साधे भोळे व्यक्तिमत्व असलेली भिकल्या धिंडा यांनी तारप्याला केवळ जपले नाही तर ते जगासमोर प्रतिष्ठेने मांडले. त्यांनी आदिवासी संस्कृतीला प्रदर्शनात नाही तर सन्मानाच्या स्थानी नेऊन ठेवले. आज त्यांचा पद्मश्री सन्मान एक स्पष्ट संदेश देतो. आदिवासी कला ही केवळ लोककला नाही, ती लोकांची संस्कृती आहे. ती उपेक्षित परंपरा नसून भारतीय संस्कृतीची मूळ धारा आहे. तारप्याचा नाद जसा निसर्गाशी एकरूप होतो तसाच भिकल्या धिंडा यांचा जीवन प्रवास परंपरेशी एकरूप झालेला आहे. त्यामुळेच त्यांचा हा गौरव फक्त एका व्यक्तीचा नसून तो संपूर्ण आदिवासी अस्मितेचा विजय मानला जात आहे.
भिकल्या लाडक्या धिंडा यांना पद्मश्री पुरस्काराबद्दल मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. आपण जपलेली परंपरा, जिवंत ठेवलेली संस्कृती आणि जागतिक स्तरावर पोहोचलेला तारप्याचा नाद यासाठी आदिवासी समाज आपला सदैव ऋणी राहील. तारपा वाजत राहो, संस्कृती जिवंत राहो, आदिवासी अस्मिता अढळ राहो.
चांगला वाटतं, कसा वाटत चांगला, मन समाधानाला. हातात अजून दिला नाही पण मन समाधान झाला. कधी ना कधीतरी मिळणारच आहे, हे माझा भाग्य समजा असा.
किती वर्षापासून तुम्ही हे वाद्य वाजवता?
मी ज बारीकच्या म्हणजे दहा बारा वर्षापासून गाई चारायला लागलो, तेथून तर मी गुराशी माझा वाद्यच चालवा असा हे वाद्य वाजवायचा म्हणजे शरीर पण चांगला आणि मन मन समाधान होय. याच्यात जे काय मी देवाची आराधना करत ते तुम्हाला माहीत नाही पडल, पण त्याचा ऐका ऐकाय मन समाधान चांगला वाटत.
किती किती अ, व काय कशाने हे तयार केलं जातं?
काय हे हे माडाचं पात आणि हे बंबू, हे बंबू अन नर आणि मादी असा परिवार बनवलेला आहे आणि त्याला दुधी जोडलेली आहे.
अ, आता तरुण पिढीला तुम्ही काय सांगाल?
तरुण पिढीला काय सांगायचं आता, त्याला समजवला पाहिजे आणि समजला पाहिजे, त्याला कळला पाहिजे ही संस्कृती टिकवायला. असं.
डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.